मित्र हो, नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, आजचा व्हिडिओचा विषय जो आहे तो जुन्या राजकीय परिस्थितीवरचा आहे. जुनी राजकीय परिस्थिती असली तरी ही परिस्थिती फार विस्मरणात गेलेली नाही. ही परिस्थिती मी ज्या लोकांबाबतची सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, जी दोन नेते आहेत, महान नेते भारताचे, ते दोन्ही नेते त्यांच्या त्यांच्या परीनं आजही मोठे आहेत आणि आजही लोकांच्या ते स्मरणात आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्र हो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की काँग्रेसच्या माजी अध्यक्षा आणि ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि काँग्रेसचेच पंतप्रधान राहिलेले PV Narasimha Rao यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण का झालं? PV Narasimha Rao यांचं अल्पमतातलं सरकार असतानासुद्धा ते इतके वर्ष त्यांनी पंतप्रधानपदी ते कसे बसले, या सर्व गोष्टींची आपण आजच्या व्हिडिओतून माहिती घेणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. मित्रो, PV Narasimha Rao आणि सोनिया गांधी यांच्यातील वितुष्ट जाणून घेण्यापूर्वी आपण सुरुवातीला पाहू PV Narasimha Rao हे PV Narasimha Rao यांचं सरकार बनलं कसं. तर मित्र हो, राजीव गांधी यांची हत्या झाल्यानंतर तुम्हाला माहिती असेल, राजीव गांधी यांची हत्या झाली, ती एक बॉम्बस्फोट करण्यात आला आणि त्याच्यामध्ये राजीव गांधी यांना प्राण गमवावे लागले. त्यानंतर देशावर असं एक संकट आलं की काँग्रेसच्या वतीनं पंतप्रधानपदी कोण बसवावं. आता काँग्रेसमध्ये राजीव गांधीनंतर कोण याची काँग्रेसनं फार गांभीर्याने कधी चर्चा केली नव्हती किंवा विचार केला नव्हता. तरी पण काँग्रेसमध्ये खूप लोक इच्छुक होते, कारण राजीव गांधी यांची झालेली हत्या ही आकस्मिक होती. तर पंतप्रधानपदी कोण बसवावं? अर्जुन सिंग यांचं नाव होतं पुढे, त्याच्यानंतर दुसरं नाव होतं शरद पवार यांचं. पण शरद पवार यांना काँग्रेसचे जे निष्ठावंत आहेत त्यांचा खूप विरोध होता, कारण शरद पवार हे जरी खूप हुशार असले तरी ते हुशारी जे वापरतात ते नको तिथे वापरतात, नको त्या गोष्टीसाठी वापरतात. ते हुशारीचा ते चांगल्या गोष्टीसाठी वापर करीत नाही, अर्थात सांगायचं झालं तर. आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेसवर त्यांनी खूप वेळा पाठीकडून वार केलेला आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये शरद पवार यांची प्रतिमा फार उजळलेली नव्हती. त्यामुळे शरद पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं नाही. अशातच एक नाव पुढं आलं अधून, ते म्हणजे PV Narasimha Rao यांचं. PV Narasimha Rao यांना पंतप्रधानपदी बसायचं होतं आणि त्याच काळात त्यांनी हळूहळू त्या दृष्टीनं त्यांनी फिल्डिंग लावली होती. ती फिल्डिंग फार अशी जोरदार अशी नव्हती, पण ते फिल्डिंग लावली आणि त्यांचे ग्रह तारे असे म्हणतात आपण म्हणू थोडक्यात. पण त्यांचं नाव पुढे आलं आणि त्यांच्या नावावर विशेष म्हणजे सोनिया गांधींनी शिक्कामोर्तब केला. आता महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी झालेले पंतप्रधान आणि महत्त्वाचं म्हणजे देश त्यावेळी खूप कठीण परिस्थितीतून जात होता. म्हणजे PV Narasimha Rao यांनी जेव्हा पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतली त्यावेळी देशात अशी परिस्थिती होती की देशात आर्थिक आणीबाणी लागू करावी लागते की काय, किंवा देश दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर अक्षरशः होता, आर्थिक दिवाळखोरीच्या. त्याला कारण असं झालं, काँग्रेस सरकारच्या काळात म्हणजे राजीव गांधींच्या काळात ज्या आर्थिक सुधारणा राबवण्याचा प्रयत्न केला गेला ते चुकीच्या होत्या. चुकीच्या होत्या म्हणजे त्यांचा विचार जर चांगला होता तरी त्यांची जी पद्धत होती ती खूप चुकीची होती. गरिबी हटवण्यासाठी त्यांनी गरिबांवर वेगवेगळ्या योजनांचा भडीमार केला आणि योजनांचा भडीमार करताना जो पैसा लागतो म्हणजे तिजोरीत येणारा पैसा हा खूप कमी होता आणि खर्च मात्र जास्त होत होता. त्यामुळे कर्ज वाढत होतं. म्हणजे भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर अशी होती की आपल्याला कोणतीही बँकिंग संस्था कर्ज देण्यास ही नव्हती, कर्ज देण्यास राजी नव्हती. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेल, नंतर जागतिक बँक असेल, बँक ऑफ इंग्लंड असेल, अशा मोठमोठ्या ज्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बँका आहेत त्यांनी भारताला सहजासहजी कर्ज देण्यास नकार दिलेला होता. PV Narasimha Rao यांनी सूत्र हातात घेतल्यानंतर तुम्हाला खोटं वाटेल, बँक ऑफ इंग्लंडने तर असा प्रस्ताव ठेवला की तुम्ही सोनं तुमच्या देशातलं जर गहाण ठेवणार असाल तर आणि तरच फक्त आम्ही कर्ज देऊ. नरसिंहराव यांनी त्यावेळी नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळात त्यांनी खूप खुबीनं माणसं निवडलेली होती. अर्थतज्ञ असलेले मनमोहन सिंग यांच्याकडे त्यांनी अर्थमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली होती. आता PV Narasimha Rao हे स्वतः अर्थमंत्री नव्हते, अर्थतज्ञ नव्हते. महत्त्वाचं म्हणजे ते फार राजकारणी पिंडही नव्हता त्यांचा. पण त्यांच्याकडे एकच कला होती की ते माणसं एखाद्या पदावर बसवताना ते माणसं योग्य निवडत होते. ही त्यांची एक महत्त्वाची त्यांच्याकडे कला होती. त्यानुसार त्यांनी अर्थमंत्रीपदावर मनमोहन सिंग यांना बसवलं. आणि महत्त्वाचं म्हणजे नुसतं पदावर बसवलं नाही, तर तुम्हाला ज्या आर्थिक सुधारणा करण्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या असतील त्या बेलक्षक करा, पंतप्रधान म्हणून माझा तुम्हाला पाठिंबा राहील, इतकं त्यांच्यावर त्यांनी विश्वास दाखवला. त्यामुळे हे मनमोहन सिंग यांच्यासह जे मंत्रिमंडळात काही अर्थ खात्याशी संबंधित अधिकारी असतील किंवा मंत्रीगण असतील त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मग देशातील सोनं गहाण ठेवण्याचा निर्णय झाला.
हा निर्णय खूप म्हणजे नरसिंहरावांनी खूप मोठ्या हौशेनं घेतला वगैरे असा नव्हता, पण देशासमोर कोणताही पर्याय नव्हता. आणि ते कागदोपत्री सोनं गहाण ठेवायचं नव्हतं, तर खरोखर सोनं गहाण ठेवायचं होतं. त्यानुसार एक ट्रक भरून सोनं परदेशात पाठवण्यात आलं. आता हे तुम्ही म्हणाल की सोनं गहाण ठेवण्याची वेळ अशी का आली आणि का सोनं गहाण ठेवलं, अशी कुठली परिस्थिती होती? तर मित्रांनो, एक वेळ तर अशी होती की आपल्या भारताच्या तिजोरीमध्ये फक्त आणि फक्त एक आठवडा पुरेल एवढंच परकीय चलन होतं. आणि तुम्हाला माहिती असेल, परकीय माल जर मागवायचा असेल, काही अन्नधान्य असेल किंवा काही मागवायचं असेल तर ते त्यांच्या चलनामध्ये आपल्याला द्यायला लागतं. आपल्याकडे पैसे असून, आपल्याकडे रुपये असून उपयोगाचं नसतं. एक हे झालं. त्यानंतर सोनं त्यांना पोहोच केल्यावर त्यात बँक ऑफ इंग्लंडला त्यांनी कर्ज दिलं. थोडीफार आपल्या देशाचे 4 दिवस पुढे गेले आणि थोडीफार आर्थिक, मग त्यानंतर काय करण्यात आलं की उद्योजक, ते परदेशातले जे उद्योजक असेल ते आपल्याकडे आकर्षित व्हावे, त्याच्यासाठी रुपयाचा मुद्दामहून अवमूल्यन करण्यात आलं की जेणेकरून रुपयाचा दर जर खाली घसरला तर खूप लोकं रुपयामध्ये गुंतवणूक करतील, भारतामध्ये गुंतवणूक, पर्यायाने भारतात गुंतवणूक करतील, असं एक विचार पुढे आला. आणि त्याच्यानुसार मग हळूहळू उद्योजक आकर्षित व्हायला लागले आणि हळूहळू त्याच्यातून परिस्थिती सावरली. मित्र हो, हे सांगायचं कारण याच्यासाठी की नरसिंहराव कुठल्या कुठल्या आघाडीवर कसे तोंड देत गेले हे तुम्हाला सांगण्यासाठी हा गोषवारा आहे मित्र. ह्याच्यापेक्षा खूप काय काय घडलं होतं त्यावेळी आर्थिक बाबतीत आणि नरसिंहरावांना खूप वेगवेगळ्या पातळीवर तोंड द्यायला लागलं. तर हा आजच्या व्हिडिओचा विषय नाही, तरी पण मी तुम्हाला एक महत्त्वाची आणखी एक गोष्ट सांगणार आहे की अल्पमतात असलेलं सरकार नरसिंहरावांनी चालवून दाखवलं. नरसिंहराव ज्यावेळी पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्याकडे खूप कमी खासदार होते, तरीही ते पंतप्रधानपदी बसले. आणि आता तुम्ही म्हणाल अल्पमतात सरकार कसं चालवलं, तर ज्यावेळी बहुमत सिद्ध करायचं होतं त्यावेळी त्यांनी खुबीनं वापर करून त्यांचे इतर पक्षाचे मित्रवर्य होते त्यांना भलेही त्यांनी पाठिंबा आम्हाला देऊ नका, पण विरोध विश्वासदर्शक ठरावाच्या वेळी तुम्ही सभागृहात येऊच नका, ही जी खेळी आहे ती त्यांनी खुबीनं केली. आणि त्या त्यावेळी ज्या ज्यावेळी विश्वासदर्शक ठरावाचा विषय यायचा त्या त्यावेळी त्यांच्या मागे कोणीतरी धावून तरी यायचा, नाहीतर त्यांनी ती अशी व्यवस्था करीत की काही खासदार त्या ठरावाच्या वेळी येणारच नाही, सभागृहात उपस्थितच राहणार नाहीत. आणि अशा तऱ्हेने ते जिंकत होते. मित्र हो, हे करीत असताना आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया की सोनिया गांधी आणि PV Narasimha Rao यांच्यात वितुष्ट कसं निर्माण झालं. पहिली गोष्ट म्हणजे PV Narasimha Rao हे पंतप्रधानपदी बसण्यासाठी त्यांचं नाव जेव्हा जाहीर झालं तिथपासूनच त्यांच्या विरोधी गट काँग्रेसमध्ये निर्माण झालेला होता.
कारण काँग्रेसमध्ये तुम्हाला मगाशीच सांगितलं, काँग्रेसमध्ये इच्छुकांचं खूप हे होतं आणि त्यावेळी शरद पवार हे सुद्धा केंद्राच्या राजकारणात सक्रिय होते. तर महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी त्यांनी त्या दरम्यान बॉम्बस्फोट झाला मुंबईमध्ये. मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दंगली उसळल्या आणि त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मला वाटतं सुधाकरराव नाईक होते. त्यांच्या हाताबाहेर परिस्थिती जाते कळल्यावर PV नरसिंहरावांनी ह्या संधीचा चांगला वापर करून घेतला आणि ते महाराष्ट्रातली परिस्थिती हाताळण्यासाठी, विशेष करून मुंबईतली, शरद पवार यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी नेमलं आणि जो पंतप्रधानपदातला एक काटा त्यांच्या होता तो त्यांनी अलगद दूर केला. असं करता करता हे सगळं सुरू होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे राजीव गांधी यांची हत्या झाल्यानंतर PV Narasimha Rao पंतप्रधान झाले आणि PV नरसिंहरावांची विचारधारा अशी होती की काँग्रेस म्हणजे गांधी घराणं नव्हे, गांधी घराण्यानं काँग्रेससाठी खूप केलं आहे हे जरी मान्य असलं तरी इतर पक्षाप्रमाणे काँग्रेस त्या वाटेवर चाललं पाहिजे निदान ह्या बाबतीत तरी, की जो कोणी मोठा असेल, जो कोणी हे असेल, बुद्धिमान असेल, जो काँग्रेसला त्याचे विचार पुढे नेऊ शकत असतील तर तो अध्यक्ष झाला पाहिजे. प्रत्येक वेळी गांधी घराण्याचाच अध्यक्ष का हवा असे मानणाऱ्या त्यापैकी PV Narasimha Rao होते. आणि ते त्यांच्या कृतीतून सुद्धा दिसत होतं ज्या ज्यावेळी मी पंतप्रधान आहे तर मीच पक्षाध्यक्ष असणार अशी त्यांनी हे केलं. आणि तसं त्यांनी हे पण करून घेतलं की तेच पक्षाध्यक्ष होते त्यावेळी. म्हणजे राजीव गांधीची नुकतीच हत्या झालेली होती आणि सोनिया गांधी मानसिकदृष्ट्या तयार नव्हत्या पक्षाध्यक्ष होण्यासाठी. जरी काँग्रेसमध्ये एक गट असा होता की त्यांना पक्षाध्यक्ष करावं असं म्हणणार, तरी त्या मानसिकदृष्ट्या सावरलेल्या नसल्यामुळे त्या अध्यक्षपदी बसल्या नाही. त्यामुळे PV Narasimha Rao स्वतः अध्यक्ष झाले. आणि त्यानंतर परत काँग्रेसमध्ये एक अशी चर्चा रंगू लागली की सोनिया गांधींनाच अध्यक्ष करावं. त्यावेळी PV Narasimha Rao चिडले आणि त्यांनी सांगितलं की मी प्रत्येक वेळी सोनिया गांधींकडे फाईल घेऊन जायची की काय प्रत्येक वेळी देशाचा पंतप्रधान असतानासुद्धा, असं स्पष्ट विचारणाऱ्यांपैकी PV Narasimha Rao होते. म्हणजे तुम्हाला कळेल की PV Narasimha Rao आणि सोनिया गांधी यांच्यामध्ये कसं वितुष्ट होतं. आता हे वितुष्ट म्हणजे PV Narasimha Rao नेहमी सोनिया गांधींची गांधी घराण्याकडे म्हणजे गांधी घराण्यातल्या सून आहेत म्हणून त्यांच्या सोनिया सोनी करत असं कधी झालं नाही. जेव्हा कधी गरज असेल तेव्हाच ते त्यांच्याशी त्या गांधी घराण्याशी संबंध ठेवून होते. याच्यामुळे असं झालं की गांधी आणि महत्त्वाचं म्हणजे गांधी घराण्याच्या भोवती जे गांधी समर्थक होते त्यांचा वावर खूप होता आणि ते लोक सोनिया गांधींचे काय काय कान भरत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे नरसिंहराव हे फार इच्छुक नव्हते गांधी घराण्याशी संबंध ठेवण्यासाठी. त्यांना फक्त एवढंच होतं की ते गांधी घराणं ज्येष्ठ घराणं एवढं म्हणून त्यांना जेवढा मान द्यायला हवा तेवढाच ते देत होते. त्यामुळे हळूहळू सोनिया गांधींच्या मनात PV Narasimha Rao यांच्याबद्दल अडी निर्माण होऊ लागली. एवढंच राहिलं नाही, त्या दरम्यान असं झालं की राजीव गांधी यांचं नाव बोफोर्स प्रकरणात पुढं आलं. आता बोफोर्स प्रकरणात पुढे आल्यानंतर न्यायालयात हे प्रकरण गेलं. न्यायालयानं ते प्रकरण फेटाळून लावलं. तर महत्त्वाचं म्हणजे CBIने हे प्रकरण उच्च न्यायालयात दाखल केलं, एका न्यायालयाने फेटाळल्यावर. त्यामुळे सोनिया गांधी आणि चिडल्या. माझा नवरा देशासाठी गेला आणि आता तुम्ही त्याला मरणोत्तर कुठल्या तरी गुन्ह्यात अडकवून त्यांची इमेज खराब करण्याचं काम करताय का, असं स्पष्ट शब्दात सोनिया गांधींनी विचारणा केली. त्यावेळी कार्मिक खात्याच्या मंत्री होत्या मार्गारेट अल्वा आणि कार्मिक खातं जे असतं त्याच्या अंडर CBI काम करीत असतं, पंतप्रधानांच्या अंडर नाही. कार्मिक खात्याच्या मंत्री मार्गारेट अल्वा होत्या. त्या समजूत काढण्यासाठी सोनिया गांधींच्या निवासस्थानी गेल्या, 10 जनपथला गेल्या. त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याशी मगाशी आता मी तुम्हाला उद्गार जे सांगितले सोनिया गांधीचे की माझा नवरा देशासाठी गेला आणि तुम्ही त्याला मरणोत्तर असं आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करताय का, आणि आमच्यावर असं काय सूड उगवतं, आमचंच सरकार आहे, काँग्रेसचंच सरकार असून हे पंतप्रधान आमच्याच विरोधात कसे काय काम करतात, अशा प्रकारचा संताप त्यांनी मार्गारेट अल्वा यांच्याकडे व्यक्त केला. केवळ प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही, तर हे प्रकरण पुढे चिघळेल असं वाटत असताना नरसिंहरावांना अशी एक उपरती झाली की त्यांनी असं ठरवलं की आता ह्याच्याशी काहीतरी जुळवून घेतलं पाहिजे, कारण एवढं वितुष्ट पक्षात असणं हे चुकीचं आहे. सोनिया गांधी आणि आपल्यामध्ये वितुष्ट हे काँग्रेस पक्षाच्या मुळावर बसणारं, म्हणजे मुळावर बसणारं ठरू शकतं, त्याचा विरोधी पक्ष फायदा घेऊ शकतो. हे कळल्यानंतर त्यांनी सोनिया गांधींशी जुळवण्याचा प्रयत्न केला. आता महत्त्वाचं म्हणजे राजीव गांधी दबाव आणून ते CBIला मागे केस घेण्यासाठी दबाव आणू शकत नव्हते, तर त्याच्यासाठी त्यांनी खेळी अशी केली की हळूहळू हळू करून त्यांना क्लीन चिट म्हणजे राजीव गांधींची इमेज कशी सुधारेल या दृष्टीने प्रयत्न केले आणि हळूहळू राजीव गांधींना या प्रकरणातून क्लीन चिट मिळाली. मात्र सोनिया गांधी यांचा नरसिंहराव यांच्यावर असलेला राग काही कमी झाला नव्हता. याच दरम्यान बाबरी मशीद पाडण्याचं प्रकरण झालं. बाबरी मशीद पाडण्याचं प्रकरण झालं आणि त्या काळात बाबरी मशीद पाडण्यासाठी भाजपला मदत केल्याचा आरोप PV Narasimha Rao यांच्यावर करण्यात आला होता. आणि महत्त्वाचे म्हणजे सोनिया गांधींचे जे कोणी जवळचे लोक होते काँग्रेसमधले, ते त्यांचे कान भरण्यात हे यशस्वी झाले की बा नरसिंहराव यांच्या आशीर्वादानंच बाबरी मशीद पाडण्यात आली. त्यामुळे सोनिया गांधींचा परत एकदा रोष नरसिंहराव यांच्यावर आला. अर्थात बाबरी मशीद पाडण्याचा आणि नरसिंहराव यांचा दुरान्वयाने संबंध नव्हता, पण त्यांच्यावर नेहमी संशय घेतला गेला. एका ज्येष्ठ पत्रकारानं तर अशी बातमी दिली होती त्यावेळी आपल्या एका देशपातळीवरच्या वर्तमानपत्रात की नरसिंहराव यांनीच तसे आदेश दिले होते सुरक्षा यंत्रणेला की जेव्हा काय बाबरी मशीद पडेल त्यावेळी तुम्ही काहीसुद्धा करू नका, फक्त विरोध करू नका. पण ते सर्व धादांत खोटं होतं, कारण त्याच्या पुढे अशा घडामोडी घडल्या की बाबरी मशीद पाडल्यानंतर देशात एक हलकल्लोळ माजला. आणि त्याच काळात आता हे त्याचा वापर त्यांनी काय करून घेतला नरसिंहराव देशाच्या हितासाठी, हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण खरं तर हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे, वेगळ्या व्हिडिओचा आहे, त्यामुळे मी फार तुम्हाला या सकलामध्ये सांगणार नाही. त्यावेळी त्यांनी उद्योग धोरण आणलं. पूर्वी असं होतं मित्रांनो की गांधी घराण्याला असं होतं की गांधी घराण्यांची जेव्हा सत्ता होती देशावर, तेव्हा असं होतं की सरकार म्हणेल तसं उद्योजकांनी वागलं पाहिजे. त्यामुळे सरकारची तिजोरी उद्योजकांकडून जो कर वगैरे मिळतो तो सरकार तिजोरी भरतच नव्हती. त्यामुळे नरसिंहराव सरकारनं असं ठरवलं की परकीय उद्योजक पण इथे आला पाहिजे. आता असा जेव्हा विचार आला तेव्हा देशातल्या उद्योजकांनी त्याला विरोध करायला सुरुवात केली. तर त्यांच्याकडे फार लक्ष न देता तरुण उद्योजकांना त्यांनी हाताशी धरलं देशातल्या नरसिंहरावांनी, आणि त्यांना विश्वासात घेऊन तुमची उत्पादनाची जी क्वालिटी आहे ती वाढवा, जागतिक बाजारपेठेत ते कसंच टिकेल याचा विचार करा, आणि परदेशातले जे पण उद्योजक आहेत ते इकडे येऊन देत. तरुण उद्योजक जे काही त्या काळातले काही होते त्यांनी त्याला मान्यता दिली आणि परदेशातली गुंतवणूक आपल्या देशामध्ये वाढायला लागली. हे सगळं झालं. हे उद्योग धोरण जे होतं नवीन, ते बाबरी मशिदीच्या काळात जेव्हा देशात हलकल्लोळ माजला होता, वेगळ्याच याने देशभर दंगली उसळल्या होत्या, त्याच काळात त्यांनी मंजूर करून घेतलं. त्यामुळे त्याची चर्चा कुठेही झाली नाही. हे महत्त्वाचं. तर बाबरी मशीद पाडल्यानंतर या विरोधात एक वातावरण तयार झालं काँग्रेसच्या विरोधात. आता हे PV नरसिंहरावांचा पाठिंबा त्याला नव्हता असं मी मगाशी विधान केलं. ते कशावरून म्हणतो की PV Narasimha Rao यांनी यांच्यावर अविश्वासदर्शक ठराव आणण्यासाठी भाजपनं प्रयत्न केले सुरू बाबरी मशीद पाडल्यानंतर. कारण हे सरकार पडलं आणि निवडणुका लागल्या तर भाजपची सरशी होईल, कारण भाजपच्या आशीर्वादानं, संघाच्या आशीर्वादानं ही बाबरी मशीद पाडली गेली होती. त्यामुळे देशात BJPच्या बाजूनं वातावरण एक तयार झालं होतं. त्याचा फायदा उठवण्यासाठी नरसिंहराव सरकार पाडण्याचा BJPने विचार केला. अविश्वासदर्शक ठराव आणण्यात आला, पण त्यालासुद्धा नरसिंहराव सरकार योग्य पद्धतीने सामोरं गेलं आणि BJPनं टाकलेला हा ठराव बारगळला. तर महत्त्वाचं म्हणजे त्यावेळीसुद्धा काँग्रेसच्या जे नेत्या होत्या सोनिया गांधी यासुद्धा नरसिंहराव यांच्यावर नाराज झालेल्या होत्या. आता ही नाराजी भरून काढण्याचा नंतरच्या काळात म्हणजे पंतप्रधानपदी शेवटच्या काळात नरसिंहरावांनी खूप प्रयत्न केला. म्हणजे राहुल गांधी हे अमेरिकेत शिकत असताना आता इंदिरा गांधी असतील किंवा राजीव गांधी असतील यांची हत्या तर अशीच दहशतवादामुळे झाली होती. त्यामुळे सोनिया गांधींना खूप भीती वाटत होती. तर त्यावेळी असा एक कायदा निर्माण करण्यात आला, नरसिंहराव सरकारने केला की केवळ पंतप्रधानांनाच नव्हे तर पंतप्रधानांच्या नातेवाईकांनासुद्धा, माजी पंतप्रधानांच्या नातेवाईकांनासुद्धा सुरक्षा पुरवण्यात यावी असा कायदा नेला. आणि या कायद्याअंतर्गत सोनिया गांधी यांच्यासह राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांनासुद्धा सुरक्षा पुरवण्यात आली. पण एवढं करूनसुद्धा सोनिया गांधींचं PV Narasimha Rao यांच्याबद्दलचं मत शेवटपर्यंतच वाईट राहिलं. आजसुद्धा PV Narasimha Rao यांच्याबद्दल सोनिया गांधी कधीही बोलताना दिसत नाही. अलीकडच्या काळात कधीही बघितलं तरी म्हणजे देशाचे जे काही यशस्वी पंतप्रधान काँग्रेसनं दिले त्याच्यामध्ये PV नरसिंहरावांचं नाव हे कोणताही काँग्रेसचा नेता घेताना तुम्हाला दिसत नाही. इतकंच काय तर PV Narasimha Rao यांचं निधन झाल्यावर त्यांचं बॉडी काँग्रेस भवनात ठेवण्याससुद्धा आडकाठी करण्यात आलेली होती. एवढे काँग्रेस आणि PV Narasimha Rao यांच्यातले संबंध शेवटी शेवटी ताणले गेले होते. मित्रो, हा व्हिडिओ होता सोनिया गांधी आणि नरसिंहराव यांच्यातील संबंध कसे ताणले गेले, कसं वितुष्ट निर्माण झालं याविषयी. आता मित्र हो, याच्यातली एक महत्त्वाची बाब, मगाशी तुम्हाला आर्थिक सुधारणांविषयी सांगितलं की आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर जवळपास भारत देश उभा होता. तर त्याच्यातून PV Narasimha Rao हे कसे बाहेर आले, त्यांनी देशाला कसं बाहेर काढलं, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नक्की कॉमेंट्स नक्की करा कॉमेंट्स, त्याच्यावर आपण नक्की व्हिडिओ वेगळा बनवू की देशाला त्यांनी कसं बाहेर काढलं हळूहळू हळू. ते म्हणजे फक्त PV Narasimha Rao नाही यांनीच नाही तर त्यांच्यासोबत होते अर्थमंत्री, त्या काळातले अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी देशाला कसं बाहेर काढलं. याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, तुम्हाला ऐकायची असेल तर नक्की कॉमेंट्स करा. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.